नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करडईची भाजी बनवत आहे. एकदम सुंदर अशी आणि खूपच टेस्टी भाजी सोप्या पद्धतीने बनवलेली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक जोडी करडईची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. तर फोडणी घालायला घेते. तेल गरम आहे, तेलामध्ये घातले एक चमचा जिरे. जिरे तडतडले की एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा घालून छान रंग बदलेपर्यंत कांद्याचा तो परतून घेणार आहे. मस्त कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालत आहे हिरवी मिरची आणि लसूण एकत्र वाटून घेतलेली आहे, ते टाकून छान परतून घेणार आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि कांदा छान खमंग परतून झालेला आहे. आता यामध्ये घालते बारीक कापून घेतलेली करडईची भाजी. तर काय आहे ना, भाजी मी उकडून घेतलेली नाही. बऱ्याच ठिकाणी भाज्या उकडून घेऊन भाजी केली जाते, पण मी अशीच तेलामध्ये फ्राय करून बनवते. खूप छान टेस्टी होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता भाजी छान तेलामध्ये परतून घेणार आहे. ही भाजी उकडून न घेता अशीच डायरेक्ट बनवली ना तर या भाजीला आणखीन छान चव येते. प्रत्येकांची पद्धत वेगळी असते बनवण्याची, पण अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता यामध्ये टाकत आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्याच्या नंतर भाजीला दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहे. तर पहा, भाजीला असं पाणी निघालेलं आहे. तर याच पाण्यामध्ये मी भाजी शिजवून घेणार आहे. तर दोन मिनटं भाजी छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकत आहे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट. कूट मी दरदरीतच ठेवलेलं आहे. आता कूट टाकल्याच्या नंतर भाजीला चांगले दोन ते तीन मिनटं मिक्स करून घेणार आहे. तर दोन मिनटं भाजी छान परतून झाल्याच्या नंतर आता यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं मंद गॅसवर भाजी छान वाफवून घेणार आहे. पाच मिनटं झालेली आहेत. तर पहा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा. तर पहा, मस्त अशी भाजी छान तयार झालेली आहे. तर सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली झटकीपट करडईची भाजी एकदम खूपच चवीला टेस्टी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.